मार्च दोन हजार पंचवीस मध्ये नेपाळच्या काठमांडूमध्ये नेपाळचे पूर्वीचे राजा महाराजा ज्ञानेंद्र शाह यांनी एक जंगी जाहीर सभा घेतली होती. या सभेला प्रचंड गर्दी झाली होती. या सभेमध्ये ज्ञानेंद्र शाह यांनी लोकांना सांगितलं की नेपाळमध्ये स्थैर्य आणायचं असेल, शांतता आणायची असेल आणि नेपाळचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर नेपाळमध्ये पुन्हा एकदा राजेशाही आली पाहिजे. आणि याच त्यांच्या सभेमध्ये लोकांचं लक्ष वेधून घेतलं ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या पोस्टर्सने. पण नेपाळच्या या सभेमध्ये योगी आदित्यनाथांचे पोस्टर लागायचं कारण काय? तर त्याचं कारण असं की ज्ञानेंद्र शाह यांना योगी आदित्यनाथ यांचा पाठिंबा आहे आणि त्या दोघांची एक भेट देखील या सभेच्या अगोदर झाली होती. आणि ज्ञानेंद्र शाह यांचं नेपाळमध्ये परत येणं म्हणजे एक प्रकारे नेपाळमध्ये पुन्हा एकदा हिंदूंचं राज्य येणं या दृष्टीनं अनेक नेपाळी लोक या घटनेकडे पाहत होते. म्हणून या सभेमध्ये योगी आदित्यनाथांचे पोस्टर झळकत होते. पण त्या घटनेनंतर जवळजवळ सहा महिन्यांनी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नेपाळमध्ये जी एक जेन झी क्रांती झाली, ज्यामध्ये लाखो तरुण रस्त्यावर उतरले आणि नेपाळमधलं नेपाळी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ यांचं सरकार त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं. त्या घटनेनंतर पुन्हा एकदा त्या पोस्टरची आणि त्या सभेची चर्चा विशेषतः आपल्या हिंदी मीडियामध्ये पुन्हा एकदा व्हायला लागली. मग नेपाळमध्ये मागच्या दोन तीन दिवसांपासून जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा उद्देश नेपाळमध्ये पुन्हा एकदा हिंदूंचं राज्य आणणे हा आहे का, की याच्यामागे असा कुठलाही हिंदुत्वाचा अजेंडा नसून ती तरुणांची आपली हक्काची लढाई आहे, ज्या लढाईमध्ये त्यांना इतर गोष्टी साध्य करायच्या आहेत. आणि या लढाईमध्ये पुढं काय काय घडलंय आणि सुशीला कार्की कोण आहेत, ज्या नेपाळच्या पुढच्या हंगामी पंतप्रधान होत आहेत, ज्यांचं भारताबरोबरचं नातं काय आहे, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मागच्या दोन तीन दिवसांमध्ये नेपाळमध्ये तिथल्या तरुणांनी जी क्रांती केली त्या क्रांतीचं महत्त्वाचं कारण होतं नेपाळमधला भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि श्रीमंतांचं आणि तिथल्या राजकारण्यांचं चैनीचं आयुष्य. नेपो किड्स किंवा नेपो बेबीज असं ज्यांना म्हटलं जातं त्या श्रीमंत वर्गातल्या आणि सामान्य गरीब वर्गातल्या लोकांच्यातला फरक आणि हे सगळं लोकशाही असलेल्या नेपाळमध्ये मागच्या सतरा वर्षांपासून घडतंय. ही सगळी खदखद नेपाळमध्ये तयार झाली होती, त्याचा हा परिणाम होता. दोन हजार आठच्या पूर्वी नेपाळमध्ये राजेशाही होती. सतराशे अडुसष्ट ते दोन हजार आठ जवळजवळ दोनशे चाळीस वर्ष नेपाळमध्ये शाह घराण्याची सत्ता होती, जी एक हिंदू राजेशाही होती. या राजेशाहीचा पाडाव नेपाळमधल्या माओवाद्यांनी आणि कम्युनिस्टांनी एकत्रितपणे दोन हजार सहा ते आठ या काळामध्ये केला. या काळात अनेक यादवी युद्ध नेपाळमध्ये झाली. नेपाळमध्ये लोकशाही सरकार स्थापन केलं, पण नेपाळमध्ये स्थैर्य असं कधी आलंच नाही. पूर्वीच्या राजेशाहीच्या काळात नेपाळमध्ये फार सुबत्ता होती, पैसा होता, श्रीमंती होती असं म्हणायचं कारण नाही. नेपाळ तेव्हाही गरीबच होता, पण नेपाळमध्ये किमान स्थैर्य होतं. दोन हजार आठ नंतर नेपाळमध्ये आतापर्यंत चौदा वेगवेगळी सरकार येऊन गेली. यामध्ये आठ वेगवेगळ्या लोकांनी आतापर्यंत नेपाळचं पंतप्रधानपद भूषवलेलं आहे. म्हणजे फक्त सतरा वर्षांच्या लोकशाहीमध्ये नेपाळमध्ये चौदा वेगवेगळी सरकार येणं ही गोष्ट एकच गोष्ट स्पष्ट करते, ती म्हणजे नेपाळमध्ये लोकशाही रुजली नाही. नेपाळमध्ये राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी, शिवसेना नेपाळ सारख्या काही पक्षांचा पुन्हा एकदा राजेशाही येण्याला पाठिंबा आहे. पण नेपाळमधले जे मुख्य पक्ष आहेत, उदाहरणार्थ Nepali Congress, Communist Party of Nepal, Nepal Socialist Party वगैरे ह्या पक्षांचा राजेशाहीला पाठिंबा नाही. त्यांना नेपाळमध्ये लोकशाहीच हवी आहे आणि ती लोकशाही देखील डावीकडे झुकलेली चीन धार्जिनी लोकशाही या पक्षांना हवी आहे. नेपाळचे शेवटचे राजा ज्ञानेंद्र शाह यांना परत एकदा सत्ता हवी आहे. नेपाळमध्ये राजेशाही आणायची आहे, पण नेपाळमधल्या प्रमुख पक्षांना आणि तिथल्या बहुसंख्य लोकांना नेपाळमध्ये अजूनही राजेशाहीची इच्छा नाही. मग मागच्या दोन तीन दिवसांपासून जे आंदोलन नेपाळमध्ये चालू आहे त्याचा उद्देश काय आहे, तर या आंदोलनामध्ये कुठेही नेपाळमध्ये हिंदू राष्ट्र आणलं पाहिजे, राजेशाही आली पाहिजे अशा प्रकारची मागणी जेन झीकडून किंवा त्यांच्या नेत्यांकडून करण्यात आलेली नाही. त्यांच्या मागण्यांमध्ये नेपाळमध्ये भ्रष्टाचार मुक्त सरकार असणं गरजेचं आहे, हीच सर्वात प्रमुख मागणी आहे. नेपाळमधल्या तरुणांना नेपाळमध्येच रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना शेजारच्या किंवा इतर राष्ट्रांमध्ये जाणं भाग पडू नये अशी त्यांची मागणी आहे. नेपाळमध्ये जो बेरोजगारीचा आकडा आहे तो वीस टक्क्यांच्या पेक्षा जास्त आहे, तो कमी व्हावा आणि तरुणांना सरकारमध्ये स्थान मिळावं अशी या आंदोलकांची मागणी आहे. कारण आता सध्या नेपाळमध्ये राज्य करणारे सगळ्या पक्षांचे नेते हे साठी पार झालेले आहेत, त्यामुळे या तरुणांना नेपाळमध्ये तरुण रक्त हवं आहे, म्हणूनच त्यांचा पाठिंबा सुदान गुरुंग किंवा बालेंद्र शाह यांच्यासारख्या नेत्यांना दिसत होता. पुढे या आंदोलनाच्या मागे हिंदू राष्ट्र आणणं किंवा राजेशाही आणण्याचा उद्देश नसला तरी एक भारत विरोधी सरकार नेपाळमध्ये येण्याची भीती मात्र भारताला होती, ती सध्या नाहीशी होते आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं की नेपाळमधल्या आंदोलकांनी आता असा निर्णय घेतला आहे की नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांनी नेपाळचं हंगामी पंतप्रधानपद भूषवावं आणि पुढच्या निवडणुका होईपर्यंत त्यांनीच पंतप्रधान म्हणून काम पाहावं. नेपाळमध्ये शांततेत निवडणुका पार पाडल्यानंतर त्यांनी आपल्या पदावरून मुक्त व्हावं. एक प्रकारे बांगलादेशमध्ये जे झालं त्याचीच ही पुनरावृत्ती आहे. पण बांगलादेशमध्ये युनुस सारखा माणूस जो भारत विरोधी होता तो सत्तेत आला. इथं नेपाळमध्ये सुशीला कार्की मात्र भारताच्या जवळच्या आहेत आणि भारताचा आणि सुशीला कार्कींचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे आपण थोडक्यात पाहूया नेपाळच्या पुढच्या होणाऱ्या हंगामी पंतप्रधान, म्हणजे आतापर्यंत ज्या अपडेट आहेत त्यानुसार त्याच नेपाळच्या पुढच्या हंगामी पंतप्रधान होणार आहेत आणि त्यांनी स्वतः देखील हे पद भूषवण्याचं मान्य केलेलं आहे. त्या सुशीला कार्की यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया, त्यांच्या भारताशी असणाऱ्या संबंधांच्या बद्दल माहिती घेऊया. सात जून एकोणीसशे बावन्नला नेपाळच्या बिराटनगरमध्ये जन्म झालेल्या सुशीला कार्की यांचं ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण नेपाळच्या बिराटनगरमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी मास्टर डिग्रीसाठी भारतात वाराणसीला त्या आल्या. वाराणसीच्या बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी पॉलिटिकल सायन्समधून मास्टर्स डिग्री घेतली. याच काळात त्यांची ओळख झाली दुर्गाप्रसाद सुबेदी यांच्यासोबत. दुर्गाप्रसाद सुबेदी हे नेपाळी काँग्रेसचे कार्यकर्ते होते आणि ते देखील बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होते. दोघांच्यात प्रेम जमलं आणि पुढे लग्न देखील झालं.
दुर्गाप्रसाद सुबेदी शेवटपर्यंत नेपाळच्या राजकारणात ऍक्टिव्ह होते, पण कॉलेजच्या जीवनामध्ये सुशीला कार्की कधीही राजकारणात सक्रिय झाल्या नाहीत. पण भारतातली त्यांची ती तीन वर्ष त्यांच्या स्मरणात कायमची राहिली. न्यूज एटीनला त्यांनी काल दिलेल्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या भारतातल्या त्यांच्या त्या तीन वर्षांच्या शिक्षणातल्या काळावर प्रकाश टाकला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दलही त्यांनी गौरवोद्गार काढले. नरेंद्र मोदींच्या कार्यपद्धतीबद्दल आपण इम्प्रेस आहोत असं देखील त्या म्हणाल्या. या एवढ्या सगळ्या गोष्टी सांगायचं कारण हेच की नेपाळमध्ये जे कुठलं सरकार या जेन झी आंदोलनानंतर येतंय ते सरकार भारत विरोधी नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण काल आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की जर बालेंद्र शाह किंवा बालेन नेपाळचे पंतप्रधान पद किंवा हंगामी पंतप्रधान पद जरी त्यांना मिळालं असतं तर ते एक भारत विरोधी पाऊल ठरलं असतं. नेपाळमधली कम्युनिस्ट सरकार उद्ध्वस्त होणं ही भारताच्या दृष्टीने चांगली गोष्ट घडली असली तरी नेपाळमधल्या जो कोणी नवीन येणारा प्रमुख असेल त्यावर पुढच्या अनेक गोष्टी ठरणार होत्या. सध्या तरी सुशीला कार्की या लेटेस्ट अपडेटनुसार नेपाळच्या पुढच्या हंगामी पंतप्रधान होत आहेत. त्यामुळे भारत आणि नेपाळमधले संबंध सुधारतील. त्या स्वतः हिंदू असल्यामुळे किंवा त्या कुठल्याही राजकीय पक्षाशी म्हणजे जुन्या राजकीय पक्षांशी संलग्न नसल्यामुळे नेपाळमध्ये जरी हिंदू राज्य किंवा राजेशाही येणार नसली तर नेपाळची सत्ता डाव्या पक्षांच्या, चीन धार्जिन्या डाव्या पक्षांच्या हातात जात नाहीये. ही भारताच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची आणि पॉझिटिव्ह अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. या सर्व घडामोडींबद्दल, सुशीला कार्कींच्या एकूण पॉलिटिकल स्टँडबद्दल, जेन झी या आंदोलनाबद्दल आणि आता सध्या नेपाळमध्ये जे घडतंय त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.